तर चिकू शेटनं खाल्लाय काव, आत्ता आलाय बेडवर आणि काव खाल्लाय, त्यामुळे असा बाजूला बसलाय. लय आत्ता दांगा करत होता. तर ह्या काव देते चिकूला काय मध्येच खुळाय खुळाय खुळे.
हो का की हा वर कसं झोपत या.
झोपलंय कसं बघा हो.
त्याला स्टिक आणा हो ए.
चाव पाहिजे चाव. खाली हो म्हणा, खाली हो.
खाली जा, चल खाली. काय येतं देऊ का फटका? आता हलणार नाही, डुलणार नाही, काय नाही. ऐक, चला मी जाते. रुसले मी, मी रुसल्या.
म्हणा.
<laughs>
हो.
अहो मम्मी हसतोय हो, कसं केलं तुझ्याकडे?
हो का? ह्यांच्या पाक पाक कुशीत शिरलाय.
चिक्या.
मम्मी हो कसं केलं आधी हसला हो.
गप, गप बघतोय आणि डोळ्यात डोळं घाल.
आई आल्या का नाही, तुझ्यावर पण जाळण धूर काढतील आणि आमच्यावर पण जाळण धूर काढतील संगट. चिकू आई आल्यावर कावतील्या. आई, ओ आई.
आलं बघ,
आई कावतील मला.
खाली उतर.
आई, ओ आई, इकडे या ओ.
आईला बोलवलं.
या आता मासाहेब आले त्या. आली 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 आली.
कावा त्याला ऐकणं झालाय.
हो काय आली.
आई आल्यावर लपून लगेच बसला इकडे घातली.
अरे आई आजार हाक मारली त्याला, खाली म्हणा.
ठीक आहे, ये खाली ये.
हो.
चल खाली, चल खाली. खाली.
गायब. हे असं काम आहे चिकूच. ए ए ए ए, त्या शेंगासनी कुठं, चल बाहेर. असं ना करायचं पिल्या. मगाचपासून खाली घाली होती ना तुम्ही नुसते. काय दिसलं काय शिकारी.
कसलं चिकू तुझं बारीक लक्ष आहे र. स्वीटूला इथं शांत बसले.
कुठं गेलं?
तर लिकीनं काय आणलंय हो?
राख्या.
राख्या घेऊन आल्या. उद्या त्यांच्या स्कूलमध्ये रक्षाबंधन साजरं केलं जाणार आहे.
राखी. देणार आहे स्कूलमध्ये आणि माग लागल्या माझ्या, तुम्हाला कुठली पसंत आहे, पसंत आहे.
तुम्हाला कुठली बांध
मग मी केली पसंत का.
ही ना, हे मी देणार आहे.
असू देल की, दाखव की. अजून एक किती बाळा.
हे फक्त नाही, एवढंच मी चार.
हे फक्त बरोबर आहे.
ए, पाच राख्या आणलेस तू.
हे.
आणि ह्यातले मला चॉईस करायची आहे. आणि श्रीशानं हळूच माझ्या कानात सांगितलं की ही तेवढी चॉईस करू नका.
<laughs>
मग मग मी चॉईस केलेली ही ही कॅन्सल केली आता.
हा,
आता मी ही चॉईस केली.
ही नाही, श्रीशन ही ही तुम्हाला सांगितलं आता चॉईस करायला.
ही नको आहे मला, ही पण नको आहे, ही पण नको आहे, ही पण नको आहे.
हा, ही असं काय की.
ही आता फायनल
हं?
चाटछुटीत. तर श्रीशा मला पण राखी बांधते प्रत्येक वर्षी.
होय,
ही माझी राखी.
तुम्ही तिचा भाव आहेसा, भाव.
मी सगळंच आहे तिचं.
भाव कम पप्पा.
भाव हाय, मित्र हाय, पप्पा हाय, हा नाही का?
होय.
खरंच आहे.
मग.
मग भांडता का दोघं बनी भावंडायचा म्हणून?
हा, आणि मित्र आहे म्हणून पण भांडतो. तिच्या बाचा हक्क कधी दाखवलेलाच नाही.
ही दोघं सारखी भांडत बसते ती, एवढी भांडतेत की बास, मला सोडवायला लागतं. मी असली की दोघंच्या दोघं गप्प असते ती.
हा.
आणि मी इथनं बाहेर गेली की ही थाय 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 करत माझ्या पाठीमाग असते. मम्मी सांग की पप्पाच नाही, माझं काय ऐकत नाहीत.
मग तिला मारणार आहे एक दिवस मी.
दाढी.
दांड.
<laughs> तिला मार कमी खरं नुसतं डोळं जर मी असं बघितलं तरी.
आजपर्यंत कधी श्रीशाला हात लावलाय का हो?
अं,
श्रीशातलं पप्पांनी कधी मारलंय का ग अजून?
नाही.
हा,
ना.
मारायला का एखादा शब्द बोलला तरी डोळे लाल होती ती, लाल भडक.
मारल्यावर काय होईल?
मारल्यावर काय होईल? होय हो. रक्षाबंधन आता आलंय, तर मगाशी तुम्हाला काय विचारते, कोरियन माणसं रक्षाबंधन साजरं करतात का?
ती व्हिडिओ बघते कोरियन्स.
बघितलंस का? ते आपलं काही साजरं करत नाहीत सण. आणि आपण त्यांचा फ्रेंडशिप डे,
आणि कपाल त्यांचं.
त्यांचा
ह्यो डे. मग कुणाचं आहे?
कोणाच आहे?
फॉरेनचंच आहे की कुणाचं आहे आपल्याला तर काय माहीत.
Friendship day, teddy day, mother day, father day,
मदरचा day नसतो, फादरचा डे नसतो, सिस्टरचा डे नसतो त्यांच्यामुळे.
Chocolate day.
ते आपल्या रोजच आयुष्यात असतात का एका डेसाठी येते ते? हाय ना हो?
होय, काय डे बी काय नसतं, काय असतं.
आणि का आपला
तुम्हाला लय आवडतं का नाही असलं साजरं करायला?
आपल्याला आवडतं नाही.
असले आवडतच नाही. आम्ही तर असं उगाचच म्हणजे काय म्हणायचं आता आज एक खरं.
आता ते रक्षाबंधन, आता ते रक्षाबंधन,
हां.
भाऊबीज.
आता त्याच्या रील चालू झाल्या बघ.
हो, नुसतं.
असं काहीतरी विनोद करायचा आणि लगेच बहीण राखी काढतेच, बांधते.
हम्म.
म्हणजे ग ते रील आपण बघत नाही का, मागं लागतं.
हां.
म्हणजे पोरग लागणार माग पोरगीच्या, तर पोरगी लगेच असा हाताला राखी बांधणार, झाला भाऊ, असं नातं होतं तयार.
हां.
त्यांना मनापासून लाग.
की प्रत्येक मुलानं आपल्या जसं आपण बहिणीला रिस्पेक्ट देतो, आईला रिस्पेक्ट देतो, तसाच सगळ्या बायकासनी म्हणजे स्त्रियासनी मुलीसनी दिलाच पाहिजे. बरोबर आहे का नाही?
होय, बरोबर आहे.
ही जी आता घाण घाण शिवाय देतात नाही आईवरनं बहिणीवरनं, खरं तर ही बंद झालं पाहिजे. नमस्कार. तर आज सकाळची देवपूजा चालू होती. देवपूजा झाली, मी पुस्तक वाचत होते. पुस्तक वाचणं म्हणजेच रामरक्षा, कालभैरवाष्टक आणि नित्यपाठाच्या बेचाळीस ओव्या वगैरे मी रोजच वाचते आणि ते माझं वाचन चालू होतं. आणि साहेब येऊन इथं झोपलेत निवांत माझ्या मागं मागं वळून बघितलं तर चिकू पिल्लू सोडत नाही 5 मिनिटं सुद्धा. चिकडे चिकडे झोपले. तर चला, आमच्या इथं असं राहून राहून विजांचा गडगडाट व्हायला लागलाय. काही कळना झाले वातावरणच. श्रावण महिन्यात विजा गडगडायला लागलेत. काय निसर्ग सगळा कोपलाय माणसांच्यावर बहुतेक. आता आणि पाऊस येणार 100%. मान्सून पाऊस नसून अवकाळी पाऊस यायला लागलाय. विजा होतात म्हणजे अवघड आहे. चला तर जाऊया आपण काळाच्या दर्शनाला. आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला रायबा, बाजी, ब्रह्मा, बाबऱ्या कोणच दिसलेलं नाही, कारण आज ह्यांनी शेडवर नाहीत, सकाळपासून गेलेत ईश्वरपूरला गाडीचं काम करायला आपल्या नव्या. त्यामुळं मी काय व्हिडिओ नाही केलेला, मी गेलीच नाही तिकडं कारण कोणच नव्हतं. आणि पाऊस पण आज भरपूर आहे दिवसभर, विजा पण होते तिथं म्हणून. तर चला आता कामवाडीला जाऊया, कारण ह्यांनी रिक्षा सांगितल्या, तर आता रिक्षा येईल. मग आता मी, श्रीषा आणि आई आम्ही जाणार आहे कामवाडीला, तुम्ही पण चला.
आता रिक्षा आल्या, आता आम्ही जातो काळाईच्या दर्शनाला. आणि इथं आहे ही चिकडी. चिकडे येतच काय? तर आता आपण आपल्या शेड जवळ आलोय.
पर्याय नाही बाबा.
आज काय रायबाला बाजीला भेटलो नाही.
हा, चालतं, फोन लावतो आलो. बरं बरं, चालतं चालतं.
चला, श्रावण महिना असल्यामुळे गर्दी बघू शकता केवढी.
गाडी कुठं लावायची?
आता कुठं लावायची, सगळंच भरलंय. फोर व्हीलरचा हे आलाय, पूर आलाय. चला तर जाऊया. रिक्षा चल. बंद कर मोबाईल बाळा. भरपूर गर्दी आहे हं.
तळ्यात जायचं.
जाऊया की, उजेड आहे अजून.
कोण जाते का नाही कोणास नाही.
तळ्याचं पाणी लय वर आलंय अहो. या बघून नुसतं येऊया, दर्शन तर घेऊया तळ्याचं. तर यात्राच असती शुक्रवारची, श्रावणातले शुक्रवार मंगळवार यात्रा. तर इथं दुकानं बघू शकताय, दुकानं गेलीत आता. आणि तळ्याचं पाणी. आता तिन्ही सांज झाल्या तर आई बोलतेत की नको तळ्यात जायला, मग आम्ही इथनंच तळ्याचं दर्शन घेतो. हा तुमच्या ना तुम्हीच आत्ता म्हणला तिन्ही सण झाल्या नको. आणि बाजार भरलाय, बाजार सगळ्या छत्र्या छत्र्या बाजारात. हे असं यात्रा असल्यामुळं. आई आता हात पाय धुवायला लागले त्या. आणि इथं तळ्यात बघा नारळ किती टाकलेत, नैवेद्य किती टाकलेत. किती सांगते तिथलं पुजारी की तळ्यात काय टाकू नका, तळ्यात काय टाकू नका, तरी पण तळ्यात टाकते. आणि पाणी तर बघू शकताय तळ्यापाशी बघता बघता किती गर्दी झाली. तिन्ही सांज झाल्या पण भरपूर जण आहेत म्हणल्यावर आई म्हणल्या जाऊया आपण पण. तर आता आम्ही तळ्याजवळ आपण जाणार नव्हतो खरं, माणसं यायला लागले, तुम्ही बोलला नाही का आपण जाऊया. चला तर आता दर्शन घेऊया. आम्ही इकडे आलेलो चप्पल ठेवायला, आता चप्पल ठेवल्या तर दर्शन घेऊया. आणि गर्दी बघू शकताय रोजच्या पेक्षा किती येते.
आणि अशी परडी भरते पिठा मिठानं, चटणी मिठानं पिठानं. आणि गर्दीच गर्दी. आज श्रावणातली पौर्णिमा पण आणि शुक्रवार पण आहे. मी तुम्हाला काळायचं दर्शन घडवते. ही मेन मूर्ती आहे आज, कारण पौर्णिमा असल्यामुळे. काळाईचा उदो उदो. तर आपल्या व्हिडिओमध्ये पहिल्यांदाच आज ही पूजा तुम्हाला दिसली. घ्या काळाईचं दर्शन. चला. काळाईचा उदो उदो. तर ही मेन मूर्ती आहे काळाईची, काळाई नाईकबा. आणि इथं मूर्ती. छान असं काळाईचं दर्शन झालं. आता चला प्रदक्षिणा घालून येऊया. चल की आता. तर श्रावणातल्या शुक्रवारांनी तुम्ही बघू शकताय कशी महाप्रसादाची तयारी चालू आहे संध्याकाळची. आणि इकडे भांडी बघू शकताय, ताट वाट्या, इथं मोठ्या मोठ्या डिग्या, इकडं भांडी, टेबल लावलेत सगळीकडे. इकडं मंडप वगैरे घातलाय. तर कुणाचा तरी महाप्रसाद आहे. <laughs> नमस्कार.
नमस्कार. या उद्या म्हणले होतं, उद्या आहे मोठा प्रसाद.
मग म्हणजे उद्याच्याला प्रसाद आहे ना, आज तयारी आज?
होय.
होय काय?
कारण मोठं जेवण असतं.
मोठं जेवण असते, बरोबर आहे. तयारी तर व्हायला नको का?
होय.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद. होय आई, उद्या प्रसाद. मला वाटलं आजच आहे. केवढी मोठी तयारी आहे बघा. ही कांदा चिरायची मशीन आहे बहुतेक. नाही नाही, कशाची आहे? काही तर नाही, मिक्स करायचंय बीटरूट सारखं. सांब सदा. तर आता आम्ही आलो नाईकबाचं दर्शन घ्यायला. इथं लाव. तर आता आमचं दर्शन झालंय आणि श्रीषा इथंच बसल्या वाट बघत. श्रीषा बसणार आहेस इथंच? सगळी चिल्ली पिल्ली गोळा व्हायला लागले तुझ्याजवळ बघ. चला तर आता जाऊया. श्रीषा जाऊया का? तर श्रीषाला पाहिजे होतं कलाकंद, तर सारखं मिठाई घे मिठाई घे, तर मिठाई घेतली.
पेढे पेढे.
तर आम्ही आलो आता भजी आणि कोबी मंचुरियन घ्यायला. कुठलं? ही 50 आणि कुठली? कांदा भजी द्या 50ची आणि कोबी मंचुरियन द्या 50. कांदा भजी थोडीच आहेत वाटतं.
सोडली.
हा, चालतंय. ताजी केलेलीच द्या आम्हाला.
एक मिनिट सोडायला लागेल, गरम सोडायला लागेल.
हा, चालतंय. तर गरम गरम भजी. तर आम्ही इथं भजी आणि कोबी मंचुरियन घेतले, पण छान लागते म्हणून आम्ही अजून 50 रुपयाचं घेतलं.
अजून 50 रुपये.
दिले नाही 50चं अजून कोबी मंचुरियन अजून एक. ही पैसे.